pune शहराचा जन्म कसा झाला माहीत आहे का? pune शहराचा जन्म निश्चित केव्हा झाला हे सांगणं फार कठीण आहे. सर्वांना आश्चर्य वाटेल, पण साधारणपणे 1001 वर्षांपूर्वी हे शहर अस्तित्वात होते. पुण्यामधील संशोधनात काही दगडी हत्यारे, भांडी, बरण्या, किटली प्रमाणे तोंड असलेली भांडी सापडली. ही सर्व भांडी अश्म व ताम्रयुगातील भांड्यांसारखीच आहेत. ह्या युगात अशा भांड्यातून मृत बालकांना पुरत असत, त्याचेच हे अवशेष असावेत. ह्यावरूनच अश्म व ताम्रयुगात पुण्यास मनुष्यवस्ती होती असे मानायला पुरेसा वाव आहे. मात्र हे अश्म व ताम्रयुगातील लोक पुण्यात कुठून आले हे मात्र सांगता येणं अवघड आहे. आता या अश्म युगानंतर दुसऱ्या व तिसऱ्या शतकात महाराष्ट्रात बौद्ध धर्माचा प्रसार वाढला होता, कारण लेण्या कोरण्यासाठी आवश्यक असलेला पर्वत सह्याद्रीच्या रूपाने इथेच उपलब्ध होता. साहजिकच बौद्धांचे लक्ष पुण्याकडे जाणे स्वाभाविक होते. पुण्यात फर्ग्युसन टेकडीजवळ अशा प्रकारची कोरलेली लेणी आढळतात. ह्यावरूनच पूर्वी येथे काही बौद्ध भिक्षुक राहत असावेत असा अंदाज आहे. तसेच बौद्धांच्या लेण्या सासवड व जुन्नर येथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर आढळतात. ह्या दोन बौद्धांच्या केंद्रांमध्ये दळणवळण होत होते, ते pune मार्गे होत असावेत असे वाटते. ह्यावरूनच पुण्यास 1000 वर्षाचा इतिहास आहे हे सिद्ध होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.